पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघात आता चुरशीच्या लढती होत आहेत. या निवडणुकीमध्ये प्रस्थापिताबरोबर गरुड झेप अकॅडमीचे संस्थापक प्राध्यापक सुरेश सोनावणे हेही आपले नशीब आजमावत आहेत. ते पूर्वाश्रमीचे भाजपचे कार्यकर्ते होते, परंतु या निवडणुकीसाठी त्यांनी भाजपाला रामराम करून आपलं नशीब गंगापूर खुलताबाद गंगापूर तालुक्याचे आमदार होण्यासाठी आजमावत आहेत. ते उच्च शिक्षित असल्यामुळे नवतरुणांचा ताफा त्यांच्याकडे आहे. त्यांनी अनेक बेरोजगारांना रोजगार मिळवून दिलाय, तर अनेकांना सरकारी नोकरीमध्ये स्थान मिळवून दिलेलं आहे. प्रचाराची रंगत वाढत असतानाच अचानक पाटोदा गावची शान असलेले, ज्यांनी गावाला आदर्श गाव म्हणून पुरस्कार मिळवून दिलाय, ते पाटोदा गावचे सरपंच भास्कर पेरे यांनी आज गंगापूर या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन सोनावणे यांच्या कामाची आणि भविष्यात होणाऱ्या कामाची दखल घेऊन बिनशर्त पाठिंबा दिलाय. आतापर्यंत अनेक राजकारण्यांनी फक्त स्वतःची तुंबडी भरण्यासाठी प्रयत्न केले, परंतु प्राध्यापक सोनावणे यांनी सामाजिक आरोग्य सेवा, रस्ते आणि सर्वांगीण विकास यावर लक्ष केंद्रित केल्यानं मी त्यांना पाठिंबा दिला आहे. ते पुढे म्हणाले की आजकाल बोगस मतदान फार होत असून एका एकाचे अनेक ठिकाणी नावे आहेत, ते व्हायला नको, त्यामुळे बोगस मतदान होण्यास वाव आहे. ते पुढे म्हणाले की सोनावणे यांनी शैक्षणिक, आरोग्य आणि सामाजिक सलोखा राखण्यासाठी प्रयत्न करणार असल्यामुळे आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत. पुढे सोनावणे म्हणाले की तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही असं काम मी करणार आहे आणि 2024चा आमदार म्हणून मीच संसदेत जाणार आहे, असा विश्वास त्यांनी गंगापूर येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत केलाय. प्रसंगी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष काशीनाथ पाटील वेताळ हेही यावेळी उपस्थित होते. आप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
करावं. मग एक चांगला माणूस, होतकरू माणूस, ज्याला शिक्षणाची जाण आहे आणि स्थानिक आहे, अशा माणसाला जर आपण मदत केली, त्याला जर आपण पाठबळ दिलं तर काय हरकत आहे. या विचारानं मी त्यांच्या पाठीशी उभा राहिलो.
दादा, तुम्ही स्वतःच फॉर्म भरला होता, परत वापस.
अगदी बरोबर आहे, मी पण भरला होता, पण किती लोकांनी भरायचे आणि किती लोकांनी हे करायला पाहिजे. माझी पण खूप इच्छा होती की बा आपण बी त्या ठिकाणी जर गेलो, मला लय लोकांनी स्वतः तर मला मूड नव्हतं, पण माझे दोस्त पाहुणे मंडळींनी आग्रह केला होता, भरा भरा, भरला. पण कुणीतरी आपल्या विचाराचा आहे एक माणूस चांगला आहे आणि मी पूर्ण निवडणुकीत त्यांना माझ्या परीनं सहकार्य करीन. जेवढे काय माझे चाहते, पाहुणे, मित्र, कंपनी आहे, त्यांना मी माझ्या परीनं सांगण्याचा प्रयत्न करेन आणि समाजाला विनंती करेन, जे ओळखत नसेल त्यांनाही, की खरंच जर आपल्याला काही तालुक्याचा विचार करायचा असेल, विकास करायचा असेल, तर काहीतरी बदल घडला पाहिजे. कोण वाईट आहे किंवा कोण चुकीचं करतं ही मी सांगायची गरज नाही, समाजाने पाहिलेलं आहे. आजही कितीतरी गावामध्ये साध्या स्मशानभूमीत जायला जागा नाही, की एक झाड तिथं बसायला नाही. आणि माझी जी तळमळ आहे, तुम्ही तुमच्यापैकी किती लोकांनी माझं गाव पाहिलं की नाही पाहिलं, प्रत्यक्ष काम पाहिलं की नाही पाहिलं मला माहीत नाही. असे एकही काम माझ्या तिथं राहिलं नाही की हे काम करायला पाहिजे, एकही नाही.
एक सातवी शिकलेला माणूस, एक ग्रामपंचायत सरपंच 10-5 वर्षात जर एका गावाची कायमस्वरूपी समस्या सोडू शकतो, तर मग हे पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्षे हे पक्षातले लोक किंवा हे आमदार लोक करते काय? लय सोप्या भाषेत सांगायचं ठरलं ना, अक्कल नाही तर ते तिथे जातेच कशाला, मला हेच कळत नाही कशासाठी जाता. त्यापेक्षा दुसरे धंदे करा, उद्योग करा. तुम्हाला फक्त पैसा कमवायचा आहे ना, मग उद्योगात करा. टाटा, बिर्ला हे लोक कुठं कमव, निवडणुकीत थोडी होते. यांनी पैसा कमवला, तुम्ही पैसा कमवा, मला कोणाचा राग नाही, काय त्या संबंध नाही, तुम्ही धंदे करून पैसा कमवा. पण समाजसेवेत, राजकारणात, ग्रामविकासात जर तुम्हाला जाणच नाही, अक्कलच नाही, ज्ञानच नाही, तर त्या रस्त्याने जाऊन गरिबाचं रक्त लुटणं हे कोणत्याही प्रकारे चांगलं नाही. आणि हे पाप कधी ना कधी यांना फेडावंच लागणार आहे. आज ना उद्या हे घडतंच या गोष्टी. श्रीलंकेमध्ये काय झालं बघा, पंतप्रधान राष्ट्रपतीच्या घरात घुसून शेवटी लोकांना आणलं. म्हणजे अतिरेक समाजाचं झाल्यावर काही होऊ शकतो. तसा गंगापूर तालुक्याचा अंत सुटलेला आहे, मी बऱ्याच ठिकाणी पाहिलेलं आहे. त्यामुळे माझी खात्री आहे की सोनवणे साहेबाचा पाना यावेळेस नक्की काम करेन आणि ज्या गुंतलेल्या चाव्या आहेत त्या उघडत्यानंच या 20 तारखेला, अशी माझी 100% खात्री आहे.
दादा, आपला जाहीर पाठिंबा समजायचा का मग?
100% समजायचं नाही, आहेच आहे. तुम्ही समजा का नका समजू, माझा तर आहेच आहे.
सर, आपण सांगितलेलं आहे की मतदान हे रातोरात बदललं जातं आणि वर्षानंतर बदललं जातं, परंतु आपण हे बघत आलो आहोत की आमदार खासदार देखील बदलतात, ह्या पक्षातून त्या पक्षातून जात आहे.
हो, तेच मतदान म्हणतो ना मी, तेच मतदान म्हणतो ना. आता तुम्ही केलेल्या चिन्हाला मतदान टिकून राहील याची गॅरंटी अजिबात नाही. त्याच्यामुळे समाजाची फसगत होती. मी तेच सांगू राहिलो, कोणत्याही महाराष्ट्रात मी तेच सांगू राहिलो, प्रत्येक मतदारसंघात परेशान आहे लोक की आपण केलेलं मतदान तिथंच राहील का किंवा त्याच पक्षाला राहील का, तो माणूस टिकून राहील का, याची गॅरंटी नसल्यामुळे समाज परेशान. अनेक प्रश्न. आता तुम्ही एक कितीतरी शिक्षकाबद्दल तुम्ही विचारलं होतं साहेबाला, शिक्षकांनी गावात राहायला पाहिजे ह्या मताचं मी पण आहे, तुम्हाला सांगतो. पण राहायचं कुठे त्याने? खोरड्यात. ते काय गाय बैल म्हैस आहे का वगैरे का? त्याला त्या खेड्यात राहायचं का त्याला घर तर पाहिजे. शासनाने जर तसे क्वार्टर बांधून दिले तर शिक्षक का राहणार नाही बरं?
बाकीचे लोक गावात राहतात ना.
नाही ना, तो ज्यांचा त्याचा विषय. यांचे आता 3 वर्षाला बदली होईल, मग हे का 3 वर्षाला घरदार गावात बांधीन का?
गावात नाही, भाड्यानं भेटतात.
कुठं बांधीन मग तो? कुठं बांधीन? हा पाहिजे ना त्याला त्या क्वालिटीचे घर, भाड्याचे का होईना घर पाहिजे ना. ते शासनाने त्या पद्धतीचे केलं पाहिजे किंवा क्वार्टर पाहिजे. सरळ सोपं. आता डॉक्टर लोकांना क्वार्टर आहे, आरोग्य खात्याला ते राहतात. तसे शिक्षकाला जर क्वार्टर बांधून दिले तर ते राहते ना. मागं ते बऱ्याच वेळेस अशा योजना निघत्या, आम्हाला येत्या, पण होत नाही. अनेक प्रश्न आहे खेड्यातले आणि त्या प्रश्नाला हात घालून शेती रस्त्याचं तर कितीतरी अजूनही शेती 90% शेताला रस्ते नाही, स्मशानभूमीला रस्ते नाही, झाडाची काय अवस्था आहे, पर्यावरण, प्यायला पाणी नाही. माझ्या अंदाजाने आजही गंगापूर खुलताबाद तालुक्यामध्ये 90% लोक खराब पाणी पितात.
खराब पाणी. मग काय उपयोग आहे आमच्या समाजकार्याचा आणि पुढाऱ्याचा आणि पक्षाचं काय? जर पाणी आपण आपल्या लेकराला चालू प्यायला चांगलं देत नसेल तर त्या जगण्याला काय अर्थ आहे? माझ्या इथे आता कांगेन वॉटरचं पाणी आम्ही देतोय, म्हणजे आरोचं बी बंद करायला राहिलो. मग माझ्या इथे एका गावात होऊ शकतं ते तालुक्यात न व्हायला काय हरकत आहे? आणि सोनवणे साहेबांनी शब्द दिला की मला असेच गाव प्रत्येक तालुक्यात बनवायचे, दादा तुमची साथ पाहिजे. आणि तेवढ्या एका शब्दावर मी भारावून किंवा काय म्हणा त्या प्रेमापोटी आलो. बरोबर, समाज मतदार त्यांना साथ देईन अशी मला खात्री आणि गंगापूर खुलताबादचा विकास नक्की होईल अशी आशा करायला हरकत नाही.
सोनवणे.
सरपंच साहेब, शेवटचा प्रश्न आहे का आपल्याला वोटिंग मशीनवर विश्वास आहे का, किंवा मग येणाऱ्या भविष्यात बॅलेट पेपरवर निवडणुका व्हायला पाहिजे का?
वोटिंग.